नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये MPSC च्या अनुषंगाने MCQs पाहणार आहोत. आणि कोणता घटक आहे? घटक आहे आपला आजचा पेशीशास्त्र हा घटक आहे, Cell Biology. ठीक आहे, चला तर मग मित्रांनो, पेशीशास्त्र म्हणजे Cell Biology या घटकावर आधारित आपण MCQ पाहूयात. पहिला प्रश्न आहे, पेशी सिद्धांत कोणी मांडला? रॉबर्ट ब्राऊन, श्लायडेन आणि श्वान, रुस्का आणि नॉल, सिंगर आणि निकोल्सन. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे श्लायडेन आणि श्वान. पुढे बघूयात, ऑमिन सेल्युला is सेल्युला हे लॅटिन विधान आहे. हे विधान कोणी मांडलं होतं असा हा प्रश्न आहे. Rudolf Virchow, Camillo Golgi, Robert Brown, Watson आणि क्रिक. तर हे विधान मांडलं होतं रुडॉल्फ विर्शो यांनी. कोणतं? ऑमिन्स सेल्युला is सेल्युला. ठीक आहे. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य पेशी सिद्धांतामध्ये समाविष्ट नाही? सर्व सजीव पेशींपासून बनलेले असतात. पेशी हे सजीवाचा रचनात्मक आणि कार्यात्मक मूलभूत घटक आहे. पेशी स्वतःहून निर्जीव वस्तूंपासून तयार होतात. सर्व सजीव जीवनाची सुरुवात एकाच पेशीपासून करतात. या प्रश्नामध्ये बरोबर उत्तर आहे पेशी स्वतःहून निर्जीव वस्तूंपासून तयार होतात. निर्जीव वस्तू आणि पेशी असा काही संबंध नाहीये, त्यामुळे असे काही वैशिष्ट्य पेशी सिद्धांतामध्ये समाविष्ट नव्हते. पुढचा प्रश्न आहे, पेशीचा आकार सर्वसाधारणपणे कशाने मोजला जातो? कोणत्या एककामध्ये मोजला जातो असा प्रश्न आहे. Metre, kilometre, micrometer, centimetre. तर पेशीचा आकार हा मायक्रोमीटर या एककात मोजला जातो. खालीलपैकी कोणत्या पेशीचा आकार अनियमित असतो? ठीक आहे, अनियमित पेशीचा आकार कोणत्या पेशीचा असतो असा प्रश्न आहे. पर्याय आहेत पॅरामेशियम, अमिबा, ईस्ट, क्लोरोमायडोमोनास. तर याचं अचूक उत्तर आहे अमिबा. अमिबा या पेशीचा आकार हा अनियमित असतो. सर्वात लहान पेशी कोणती आहे? मानवी शुक्राणू पेशी, शहामृगाचे अंडे, मायकोप्लाझ्मा की चेतापेशी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मायकोप्लाझ्मा. मायकोप्लाझ्मा ही सर्वात लहान पेशी असते. सर्वात मोठी पेशी कोणती आहे? आपण याच्या अगोदर सर्वात लहान पेशी बघितली ती म्हणजे मायकोप्लाझ्मा. तर सर्वात मोठी पेशी कोणती आहे हा प्रश्न आहे पुढचा. ऑप्शन आहेत चेतापेशी, मानवी अंडाणू, शहामृगाचे अंडे की पेशी. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे शहामृगाचे अंडे.
मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? लांब पेशी, शुक्राणुपेशी, अंडाणुपेशी, चेतापेशी की स्नायूपेशी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चेतापेशी. चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. मानवी शरीरात साधारणपणे किती पेशी असतात? 60 ते 90 दशलक्ष, 60 ते 90 अब्ज, 60 ते 90 ट्रिलियन की 60 ते 90 कोटी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 60 ते 90 ट्रिलियन. 60 ते 90 ट्रिलियन ही संख्या आहे मानवी शरीरात साधारणपणे असणाऱ्या पेशींची. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आदिकेंद्रकी पेशीचे आहे? आदिकेंद्रकी पेशीचे कोणते वैशिष्ट्य नाही असा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आदिकेंद्रकी पेशीचे नाही? केंद्रक पडदा नसणे, 70S प्रकारचे रायबोझोम्स असणे, स्पष्ट केंद्रक असणे, आकाराने लहान असणे. तर याचं अचूक उत्तर आहे स्पष्ट केंद्रक असणे. स्पष्ट केंद्रक नसते त्यावेळेस पेशीला आदिकेंद्रकी पेशी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघू. आदिकेंद्रकी पेशीचे उदाहरण कोणते आहे? बुरशी, नीलहरित शैवाल, वनस्पती पेशी की प्राणी पेशी? तर याचं अचूक उत्तर आहे नीलहरित शैवाल हे कशाचे उदाहरण आहे? तर आदिकेंद्रकी पेशीचे. पुढचा प्रश्न, दृश्य केंद्रकी पेशीचे सर्वसाधारण आकार किती असतो? दृश्य केंद्रकी पेशींचा सर्वसाधारण आकार किती असतो? 1 ते 10 मायक्रोमीटर, 5 ते 100 मायक्रोमीटर, 0.1 मायक्रोमीटर पेक्षा कमी, 18 सेंटीमीटर पेक्षा जास्त. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 5 ते 100 मायक्रोमीटर. पुढचा प्रश्न आहे, प्रोटोप्लाझम मध्ये सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक असतो? प्रथिने, पाणी, लिपिड की कार्बोदके? तर प्रोटोप्लाझम मध्ये सर्वात जास्त प्रमाणात असणारा घटक आहे पाणी. पुढचा प्रश्न बघूयात. प्रोटोप्लाझम मध्ये प्रथिनांचे प्रमाण किती असते? 65 ते 90%, 2.0 ते 2.03%, 10 ते 20%, 1%. तर प्रोटोप्लाझम मध्ये प्रथिनांचे प्रमाण हे असते 10 ते 20%. पुढचा प्रश्न पाहू. युनिट मेम्ब्रेन ही संकल्पना कोणी मांडली होती? शास्त्रज्ञांची नावे दिलेली आहेत आणि संकल्पना आहे युनिट मेम्ब्रेन. सिंगर आणि निकोल्सन, रॉबर्टसन, रुस्का आणि नॉल आणि कॅमिलो गॉल्जी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे रॉबर्टसन यांनी युनिट मेम्ब्रेन ही संकल्पना मांडली होती. रुस्का आणि नॉल यांनी कोणत्या उपकरणाचा शोध लावला? प्रकाश सूक्ष्मदर्शक, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक, X ray machine, MRI machine. यापैकी रुस्का आणि नॉल यांनी शोध लावला आहे तो इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक याचा. पुढचा प्रश्न आहे, फ्लुइड मोझाइक मॉडेल कोणी मांडले? फ्लुइड मोझाइक मॉडेल हे कोणी मांडले? रॉबर्टसन, कॅमिलो गॉल्जी, सिंगर आणि निकोल्सन की रॉबर्ट ब्राऊन? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सिंगर आणि निकोल्सन यांनी फ्लुइड मोझाइक मॉडेल याचे ते डिस्कवरर आहेत. पुढचा प्रश्न, पेशी आवरणामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? ग्लायकोकॅलिक्स, पेशी भित्तिका, पेशी द्रव्य पटल की केंद्रक? तर पेशी आवरणामध्ये ऑब्विसली केंद्रकाचा समावेश होत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे केंद्रक. पुढचा प्रश्न आहे, पेशी द्रव्याचा द्रव भाग ज्यात पेशी अंगके नसतात त्याला काय म्हणतात? केंद्रक द्रव्य, पेशी रस म्हणजे सायटोसोल का प्रोटोप्लाझम का पेशी भित्तिका? ज्या पेशी द्रव्याच्या भागामध्ये पेशी अंगके नसतात त्याला म्हणतात पेशी रस म्हणजे सायटोसोल. पुढचा प्रश्न आहे, वनस्पती पेशी भित्तिका मुख्यतः कशापासून बनलेली असते? कायटिन, पेप्टिडोग्लायकन, सेल्युलोज की लिपिड? वनस्पतींची ज्या पेशी आहेत तर त्यांची पेशी भित्तिका हे मुख्यतः सेल्युलोजने बनलेली असते. पुढचा प्रश्न आहे, बुरशीची पेशी भित्तिका कशापासून बनलेली असते? सेल्युलोज, कायटिन, पेप्टिडोग्लायकन की प्रोटीन? तर बुरशीची पेशी भित्तिका ही कायटिनने बनलेली असते.
पुढचा प्रश्न आहे, पेशीद्रव्य पटलाची जाडी साधारणपणे किती असते? 20 अँगस्ट्रो युनिट, 35 अँगस्ट्रो युनिट, 70 ते 100 अँगस्ट्रो युनिट, 1 ते 10 अँगस्ट्रो युनिट. तर पेशीद्रव्य पटलाची जाडी साधारणपणे 70 ते 100 अँगस्ट्रो युनिट इतकी असते. खालीलपैकी पेशीद्रव्य पटलाचे कोणते कार्य नाही? नाही विचारले. पदार्थांचे निवडक वहन, पेशीला आकार देणे, प्रकाश संश्लेषण करणे, समस्थिती राखणे. ऑब्विसली या प्रश्नाचं उत्तर आहे प्रकाश संश्लेषण करणे, कारण ते कार्य हरित लवके करतात, ते कार्य पेशीद्रव्य पटल करत नाही. ठीक आहे. सक्रिय वहन प्रक्रियेसाठी कशाची आवश्यकता असते? ऊर्जा म्हणजे ATP, पाणी म्हणजे त्यानंतर कार्बन डायऑक्साईड, त्यानंतर ऑक्सिजन. तर सक्रिय वहन प्रक्रियेसाठी ऊर्जा म्हणजे ATP ची आवश्यकता असते. पुढचा प्रश्न आहे, सोडियम पोटॅशियम पंप हे कोणत्या वहनाचे उदाहरण आहे? निष्क्रिय वहन, प्राथमिक वहन, प्राथमिक सक्रिय वहन की दुय्यम सक्रिय वहन की विसरण? सोडियम पोटॅशियम पंप हे प्राथमिक सक्रिय वहनाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, ज्या द्रावणात पेशीमध्ये पाणी आत शिरते आणि पेशी फुगते त्या द्रावणाला काय म्हणतात? तर समपरासरी द्रावण की अवपरासरी द्रावण किंवा अतिपरासरी द्रावण की उदासीन द्रावण. बघा मित्रांनो, ज्या द्रावणात पेशीमध्ये पाणी आत शिरते आणि पेशी फुगते अशा द्रावणाला म्हणतात अवपरासरी द्रावण. विसरण प्रक्रियेत रेणूंची हालचाल कशी होते? कमी एकाग्रतेकडून जास्त एकाग्रतेकडे, जास्त एकाग्रतेकडून कमी एकाग्रतेकडे, फक्त पाण्यात, फक्त वायूत. तर विसरण प्रक्रियेत रेणूंची जी हालचाल आहे ती होते जास्त एकाग्रतेकडून कमी एकाग्रतेकडे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रकाचा शोध कोणी लावला? Robert Hooke, Robert Brown, Schwann की विर्शो? केंद्रकाचा शोध लावला रॉबर्ट ब्राउन यांनी. पुढचा प्रश्न आहे, केंद्रक पडद्याची जाडी साधारणपणे किती असते?
1 ते 2 नॅनोमीटर, 7 ते 8 नॅनोमीटर, 10 ते 20 नॅनोमीटर, 30 ते 40 नॅनोमीटर. केंद्रक पडदा म्हणजे सेल मेम्ब्रेनची जाडी साधारणपणे असते 7 ते 8 नॅनोमीटर. पुढचा प्रश्न आहे, केंद्रकात रायबोझोम 70S ribosome कोणत्या प्रकारात आढळतात? न्यूक्लिओझोम्स, गुणसूत्र, केंद्रिका म्हणजे न्यूक्लिओलस की क्रोमॅटिन? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे केंद्रिका म्हणजे न्यूक्लिओलस. न्यूक्लिओलस म्हणजे केंद्रकात आढळणारे 70S ribosome. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या पेशीमध्ये केंद्रक नसते? चेतापेशी, स्नायूपेशी, परिपक्व मानवी तांबड्या रक्तपेशी की वनस्पती पेशी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे परिपक्व मानवी तांबड्या रक्तपेशी यामध्ये काय नसतं तर केंद्रक नसतं. पुढचा प्रश्न आहे, गुणसूत्रे मुख्यत्वे कशापासून बनलेली असतात? गुणसूत्रे मुख्यत्वे कशापासून बनलेली असतात? प्रथिने आणि लिपिड, DNA आणि RNA, DNA आणि प्रथिने की कार्बोदके आणि प्रथिने? तर गुणसूत्रे ही DNA आणि प्रथिने यापासून बनलेली असतात. पुढचा प्रश्न आहे, मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? 22, 23, 46 की 24? या ठिकाणी जोड्या विचारले त्यामुळे आपलं उत्तर आहे 23. मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या 23 जोड्या असतात आणि टोटल गुणसूत्र जर विचारलं तर त्याचं उत्तर 46 हे येईल. पुढचा प्रश्न बघू, खालीलपैकी कोणते गुणसूत्र जोड नर मानवामध्ये असते? म्हणजे मेल ह्युमन मध्ये कोणते गुणसूत्र असते? तर XX असतं का XY असतं का YY की XO? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे X आणि Y ही गुणसूत्र नर मानवामध्ये असतात. पुढचा प्रश्न पाहू, माकडामध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? मनुष्यामध्ये असतात गुणसूत्रांच्या 23 जोड्या. आता माकडामध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात हा प्रश्न आहे. 20 असतात, 21 असतात, 22 असतात की 23 असतात? तर माकडामध्ये गुणसूत्रांच्या हा 21 जोड्या असतात. पुढचा प्रश्न बघू, कायिक पेशींमध्ये होणारे विभाजन कोणते असते? कोणत्या प्रकारचे विभाजन, पेशी विभाजन हे कायिक पेशींमध्ये होते? अर्धसूत्री विभाजन होते, सूत्री विभाजन होते, द्विविभाजन होते की पुनरुत्पादन विभाजन होते? तर कायिक पेशींमध्ये होणारे विभाजन असते सूत्री विभाजन. पुढचा प्रश्न बघू, सूत्री विभाजनाच्या कोणत्या अवस्थेत गुणसूत्रे विषुववृत्तीय पटलावर मांडली जातात?
पूर्वावस्था म्हणजे प्रोफेज, मध्यावस्था म्हणजे मेटाफेज, पाश्चावस्था म्हणजे ॲनाफेज, अंत्यावस्था म्हणजे टेलोफेज. या सूत्री विभाजनाच्या फेजेस आहेत. तर यापैकी कोणत्या फेजमध्ये, सूत्री विभाजनाच्या कोणत्या फेजमध्ये गुणसूत्रे विषुववृत्तीय पटलावर मांडली जातात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मध्यावस्था म्हणजे मेटाफेज. या फेजमध्ये गुणसूत्रे विषुववृत्तीय पटलावर मांडली जातात. पुढचा प्रश्न आहे, अर्धसूत्री विभाजन कशात होते, म्हणजे कोणत्या प्रकारच्या पेशींमध्ये होते? तर कायिक पेशींमध्ये का पुनरुत्पादक पेशीमध्ये, चेतापेशीमध्ये की स्नायू पेशीमध्ये? अर्धसूत्री विभाजन होते पुनरुत्पादक पेशीमध्ये. आलं लक्षात? आणि कायिक पेशीमध्ये कोणते विभाजन होते आपण आत्ताच पाहिलं, तर ते होतं सूत्री विभाजन. ओके, पुढचा प्रश्न पाहू. डीएनए ची लांबी साधारणपणे किती असते? 0.2 मीटर, 1.2 मीटर, 2.2 मीटर की 3.2 मीटर? डीएनए ची लांबी साधारणपणे 2.2 मीटर इतकी असते, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, डीएनए मध्ये आढळणारा कोणता बेस आरएनए मध्ये नसतो? ॲडिनिन, ग्वानिन, सायटोसिन की थायमिन? डीएनए मध्ये आढळणारा थायमिन हा बेस आरएनए मध्ये नसतो. कोणता बेस? थायमिन हा बेस कशात नसतो? आरएनए मध्ये नसतो. आता त्याच्या उलटा प्रश्न आहे, आरएनए मध्ये जर थायमिन नसतो तर त्याच्याऐवजी काय असतं? म्हणजे आरएनए मध्ये आढळणारा कोणता बेस डीएनए मध्ये नसतो असा प्रश्न आहे. ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, युरॅसिल. तर आरएनए मध्ये जो बेस आढळतो की जो डीएनए मध्ये नसतो तो आहे युरॅसिल. पुढचा प्रश्न आहे, न्यूक्लियोटाइड कशापासून बनलेले असतात? तर पेंटोज शुगर म्हणजे पेंटोज शर्करा अधिक फॉस्फेट गट. दुसरा ऑप्शन आहे पेंटोज शर्करा अधिक नायट्रोजन युक्त बेस. तिसरा ऑप्शन आहे पेंटोज शर्करा प्लस फॉस्फेट गट प्लस नायट्रोजन युक्त बेस, किंवा चौथा ऑप्शन आहे नायट्रोजन युक्त बेस अधिक प्रथिने. तर यापैकी कोणत्या गटांचा मिळून न्यूक्लियोटाइड्स बनलेला असतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पेंटोज शुगर, फॉस्फेट ग्रुप आणि नायट्रोजन बेस या तीन गोष्टींचा मिळून जो मॉलिक्यूल बनतो त्याला न्यूक्लियोटाइड असं म्हटलं जातं.
खडबडीत अंतर्द्रव्य जालिकेचे म्हणजे रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम याचे मुख्य कार्य काय आहे? तर त्याचं ऑप्शन आहेत लिपिड संश्लेषण, प्रथिने संश्लेषण आणि स्त्रवण, डिटॉक्सिफिकेशन की ATP उत्पादन. तर रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणजे खडबडीत आंतरद्राव्य जालिकेचे मुख्य कार्य आहे प्रथिने संश्लेषण आणि स्त्रवण. पुढचा प्रश्न आहे, पेशीचे ऊर्जागृह असे कशास म्हणतात? अंतर्द्राव्य जालिकेला, गॉल्जी संकुलाला, तंतुकणिकेला की लवकांना? तर पेशीचे ऊर्जागृह असं म्हटलं जातं ते तंतुकणिकेला म्हणजे मायटोकॉन्ड्रियाला, कारण त्या ठिकाणी पेशी ही ऊर्जा निर्मिती जी करत असते ती प्रोसेस मायटोकॉन्ड्रिया म्हणजे तंतुकणिकेमध्ये होते, म्हणून तंतुकणिकेला ऊर्जागृह, पेशीचे ऊर्जागृह असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, तंतुकणिकेच्या आतील पडद्यावर असलेल्या घड्यांना काय म्हणतात? महत्वाचा प्रश्न आहे. तर त्याला म्हणतात स्ट्रोमा की सिस्टर्न की क्रिस्टी की थायलाकॉइड, यापैकी काय म्हणतात तंतुकणिकेच्या आतील पडद्यावर असलेल्या घड्यांना? तर त्याला म्हणतात क्रिस्टी. पुढचा प्रश्न आहे, गॉल्जी संकुलाचा शोध कोणी लावला? Robert Brown, Rudolf Virchow, Camillo Golgi, Watson आणि क्रिक. अगदी सोपं उत्तर आहे, ऑप्शन मध्येच त्याचं नाव आहे. तर कॅमिलो गॉल्जी यांनी गॉल्जी संकुलाचा शोध लावला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पेशी अंगक फक्त वनस्पती पेशींमध्ये आढळते आणि ते प्राणी पेशींमध्ये आढळत नाही? असं कोणतं पेशी अंगक आहे? तंतुकणिका, गॉल्जी संकुल, लवके की केंद्रक? अर्थातच लवके हे पेशी अंगक फक्त वनस्पती पेशींमध्ये आढळते. पुढचा प्रश्न, हरित लवकाच्या स्ट्रोमामध्ये असलेल्या चपट्या पिशव्यांच्या ढिगांना काय म्हणतात? हरित लवकामध्ये ज्या चपट्या पिशव्यांचा ढीग असतो त्याला काय म्हणतात? थायलाकॉइड, ग्रॅना, क्रिस्टी की ल्युमेन? तर त्याला म्हणतात ग्रॅना. पुढचा प्रश्न आहे, तारक काय म्हणजे सेंट्रोझोम कोणत्या पेशीमध्ये आढळते? फक्त प्राणी पेशी, फक्त वनस्पती पेशी, प्राणी आणि वनस्पती पेशी दोन्हीमध्ये की बुरशी पेशीमध्ये? सेंट्रोझोम हे आढळते फक्त प्राणी पेशीमध्ये.
पुढचा प्रश्न आहे, लिपिड संश्लेषण आणि साठवणुकीत कोणते पेशी अंगक सहभागी असते? लिपिड संश्लेषण आणि साठवणुकीत कोणते पेशी अंगक सहभागी असते? स्पेरिसोम्स, पेरोक्झिसोम्स, ग्लायोक्झिसोम्स की केंद्रक? तर लिपिड संश्लेषण आणि साठवणुकीमध्ये असणारं पेशी अंगक आहे स्पेरिझोम्स. मित्रांनो, अशा प्रकारे आपण Cell Biology म्हणजे पेशीशास्त्रावर आधारित 50 MCQ या व्हिडिओमध्ये पाहिलेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि जर अशाच प्रकारचे आणखी प्रश्न हवे असतील किंवा कोणत्या विषयाचे हवे आहेत तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण प्रयत्न करू की त्या विषयाच्या किंवा त्या टॉपिकचा वर आधारित काही MCQs आपण बनवू आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूयात. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही जरूर कमेंट करा. तुमच्या कमेंट वरनं ठरवलं जाईल की कोणत्या विषयावर आणि कोणत्या घटकावर व्हिडिओ पुढचा बनवायचा. धन्यवाद मित्रांनो.